पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञान
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम महाराज की जय. बाबाजी चैतन्य महाराज की जय. राम तुकाराम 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 तुकाराम.
राम तुकाराम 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 तुकाराम.
पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज
सद्गुरु बाबाजी चैतन्य
चैतन्य महाराज की जय.
नमो सद्गुरु
तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु
भक्त कल्याण मूर्ती.
नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली. शिळा शिखरे सागरी तारियली.
तुका
स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी. जळी रक्षिले निर्जीवा कागदासी. महाराजा जन्मला मृत्युलोकी. तुझी उपमा नाढळे इहलोकी. भवसिंधुसी बांधिलासी तुझेने.
अनाथा
अनाथादिना कारणे तुकयाने.
तुका
तुका भासला मानवी वेशधारी. तरी हा लीला विग्रही निर्विकारी.
स्वयं
स्वयेशी हरी व्यापको सर्व जीवा. तुका तोचितो हा परब्रह्म देवा.
जया
जया तुझे आदरे पांडुरंगे.
विमानस्थ केले प्रयाण तनो मानवी दिव्यरूपीच केले न त्यागी दिले त्रिलोकासी. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयावा, नाम घेता कापेयावा, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. पुरुषार्थ
पुंडलीक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेर. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संतश्रेष्ठ समोर आवाज द्या ज्ञानोबरायांच्या संजीवन समाधीने तथा श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायाच्या वैकुंठ गमनाने पावन झालेला जिल्हा पुणे जिल्हा. या पुण्यपावन पुणे जिल्ह्यामध्ये पुण्यपावन ज्ञानोबरायांच्या पादस्पर्शाने तथा ज्ञानोबरायाचे प्रथम शिष्य रेडेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पावन झालेला तालुका श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचे श्रीगुरु बाबाजी चैतन्य महाराज ओतूरकर महाराजांच्या संजीवन समाधीने पुनीत झालेला तालुका, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवरायांच्या जन्माने दैदिप्यमान असलेला तालुका, अष्टविनायकापैकी दोन लेण्याद्री आणि ओझर दोन गणपती बाप्पाच्या वास्तव्याने शोभायमान असलेला तालुका आणि साधुवर्य साहब बाबा वायकर, सावळाराम बाबा पिंपळवंडीकर, रावजी बाबा कुंभार, गोंडाजी बाबा डेरे, मोहनानंद स्वामी, बालयोगी महाराज, सुमंत महाराज, मांडे बाबा, रामदास बाबा मनसुख, नारायण बाबा मनसुख, बालयोगी महाराज आदी आदी साधू संतांच्या कीर्तनाने ढवळून निघालेला तालुका हरहुन्नर तालुका, जुन्नर तालुका. या पुण्यपावन जुन्नर तालुक्यामध्ये पुण्यपावन दक्षिण वाहिनी पुष्पावती तीर्थाच्या पावन तीरावर वसलेलं कपर्दिकेश्वराच्या वास्तव्याने पावन झालेलं पुण्यपावन आपलं उत्तमापूर ओतूर. आणि या उत्तमापूर ओतूर या तीर्थक्षेत्रामध्ये श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा तीनशे पंच्याहत्तरावा सदेह वैकुंठ गमन सांगता सोहळा. आयोजक समस्त जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, पारनेर, अकोले, संगमनेर, पुणेकर, मुंबईकर, ओतूर ग्रामस्थ, ओतूरच्या बारावाड्या सर्वांच्या सहकार्यातून पार पडत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह सांगता समारंभ. आणि या निमित्ताने जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू, भंडारा डोंगर देवस्थान मावळ यांच्या सहकार्यातून पार पडत असले, यांच्या आयोजनातून आपल्या सर्वांच्या नियोजनातून पार पडत असलेला हा सांगता सोहळा.
यामध्ये ही दुपारची ज्ञानसत्राची सेवा माझ्या वाट्याला दिलेली आहे. या निमित्ताने बृहन महाराष्ट्रातून उपस्थित सर्व मातृवर्ग, पितृवर्ग, गुणीजन, गायक, वादक, कीर्तनकार, प्रवचनकार, राजकीय, परमार्थिक, सामाजिक, शैक्षणिक, प्रसिद्ध गाडा मालक, प्रसिद्ध पत्रकार असो, काय वाणी माझी त्यांना वर्णन करायला हवं, कारण वाणी पुढे उभे आहेत ना असो. आणि अशा आपण सगळी मंडळी सर्वांच्या सहकार्यातून पार पडत आहे. मग आमचं भरवस फाटा अखंड हरिनाम सप्ताह समिती नाशिक ती मंडळी आहे, आमचं सासवड मंडळ आहे, कोपरगाव मंडळ इथं आलेलं आहे, आपले सिद्धटेक मंडळ येत आहे, अकोले मंडळ येणार आहे. हे सगळे जिथं जिथं उत्सव झाले ही सगळी मंडळी आहे. आज आपल्याला भेट देण्यासाठी आमचं संत कवी महिपती महाराज देवस्थान आणि जरा सगळ्यांनी टाळ्या वाजवा. या निमित्ताने महिपती महाराज देवस्थानचे कीर्तनकार आदरणीय अर्जुनजी महाराज तनपुरे आले, जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि आमच्या देवस्थान ट्रस्टचे सचिव गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी गोड कारभार पाहिला, आमचे बाळासाहेब मुसमाडे पाटील, आणि ज्यांच्या कीर्तनाने सगळा महाराष्ट्र खदखदून हसतो, आमच्या संत युव संतवीर बंडातात्या कराडकर यांचे परमशिष्य, ज्यांना चांडाळ चौकडी म्हणून त्यांना ओळखलं जातं, <laughs> म्हणजे त्या त्यांच्या ज्या करामती आहेत ते बाळासाहेबांच्या करामती, ते आदरणीय बाळासाहेब आले तिथं जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आदरणीय बाळासाहेब महाराज शिंदे की जे महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, ज्यांचे ते चां चांडाळ चौकडीचे कार्यक्रम खूप सुंदर असतात. ते ते दारू पिणाऱ्याची ते हुबेहूब नकल करतात. मला आज वाटतंय त्यांना ती करायला हवं, मीच नको. हा, परवा मी सांगवीला गेलो होतो, तेव्हा जे आपल्या पारंपरिक पद्धती आहेत त्यांना मान खूप भेटतो. कष्टा वाचून भेटलेला पैसा, अधिकार नसताना भेटलेला मान माणसाला अवनतीला घेऊन जातो. कष्ट केले पाहिजे महाराज, सेवा केली पाहिजे, भजन केलं पाहिजे. इथं सकाळचं कीर्तन झाल्यावर नेमाचं भजन असतं. आमचे नायकवडे महाराज, भिकाजी महाराज मोखलकर, आमचे विठ्ठलबुवा, आमचे मेदगे महाराज, काय गोड नाटसामधीचं भजन म्हणते महाराज. पत्रिका, नाक बाग बिगर पाहता सगळं गोड वळून टाकावं ते वारकरी. खूप गोड, खूप भजन गोड. वारकरी संप्रदायाची उंची काढायची असेल तर इथं सकाळचं कीर्तन संपल्यावर जे नियमाचं भजन असतं तिथं बसायला. म्हणजे विनंती की एकदा तेही शूटिंग करून घ्या. शूटिंग झालं पाहिजे नियमाचं भजन, सगळं नियमाचं भजन शूटिंग मलाच बसावं लागेल ते बसणार. आता तिथं म्हणायला आपण तर काही भजन पाठच आहे, थोडंसं नियोजनामुळे थांबा, इकडे तिकडे जावं लागतं. असो, तुम्हाला सर्वांच्या चरणी मी विनम्र भावाने नमस्कार करतो. आपण जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र पाहत आहोत.
त्यामध्ये मंगलाचरण पाहिलं, मग तुकोबारायांच्या पूर्वजांचा इतिहास पाहिला. पूर्वजांचा इतिहास पाहिल्यानंतर मग जगद्गुरु तुकोबारायांच्या सात पिढ्या पाहिल्या. हे मूळ घराणा मौर्य वंश, चंद्रगुप्त मौर्य यांचा वंश आहे. त्यांचीच एक शाखा जावळीला आली, जावळीचीच एक शाखा देहूला आली. आम्ही कदम आहेत ना, मूळचे गोव्याचे कदंबाचे वंशज आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.